दोस्तानो नमस्कार.
नमस्कार नमस्कार भाऊजी. भाऊजी बघा आमचं पत्र्यावर चढले आहे.
धंदडक गंधडक गंधडक.
साडेसहा वाजता आज पत्र ठोकणार आलत, पत्र वर ही करून कुरू बिरून आवळून गेल्यात आहे. इटा यांनी कॅच करतात आहे, भाऊजी पडायला नेऊन पाठीत ठेवतात आहे आणि मिस्त्री येत नाही इटा फेकतात आहे. बघा मला काय जमाना झालं, वर जाईनाच इट.
त्याला म्हशी दूध प्याय लागतं.
मग मी कशाचं पिते, गोड्याचं पिते. दूध पेत नाही मी, खाते बा. मला प्यायला आवडत नाही दूध. मिस्त्रीला घामाघूम झाल्या ते वर इटा फेकू कॅच करायचं सोपं आहे, पर फेकायचं अवघड आहे. हा?
त्या काय नेट लागते.
खाली वाकायचं आणि पुन्हा असं फेकायचं ना.
एखाद्या गाठीत मारू.
मी येऊ का भाऊजीवर? शिडी आणून ठेवली बघा. आता हे सगळं प्लास्टर ही होस तर शिडी नेत नाही ती. भारी वाटतंय मोठा परगाण्याचा परगाणा आहे का नाही हो?
भारी वाटतंय बरं, इथं कष्ट पण करावं लागतंय भारी.
मग काय
ऊन पत्र उन्हाचं चमा चाम चाम चमकतं हे अशी बारा साडेबारा लाग
हा,
चपल्या घातल्या का?
मग गाठलेलं की पत्र असा हात सुद्धा लावू देत नाही.
चपल्या नाही घातलं नाचायचं काम
आणि डोळ्याला नवीन पत्र डोळ्याला चमकतंय आज, जुनं चमकत नाही बरं, नवीन चमकतंय.
आता मिस्त्री जायचं थोड्या वेळानं नाचायला. आता नवा आहे त्याचं, नवा पण मोडलं नाही अजून. नवा आज कुंभी घालून घ्यायचे बघा. आता इटा हो का इकडं मालाचा ढिगारा केलाय हो का, भरून घेतलंय आळ हो का, दिसलं का? आता ती पुन्हा का माल कालवून म्यावर द्यायचा, भाऊजी यायचा तर खाली मेन भाऊजी खाली माल द्यायचो या. आणि पुन्हा हे दोघं जण वर आहे ते मिस्त्री जायचं वर.
मी वर येणार आहे मी.
तुम्ही राहणार आहे मग हे नेत्याला खाली. पर एक जण खाली या म्हणल्या तर मिस्त्री, मला एकटीला माल देणं व्हायचं नाही. आणि ही मिस्त्री बघा आपलं होतं ती ती काय आलंच नाही तर आज. त्यांनी दुसरं काम घेतलंय त्यामुळे ते गेलं तिकडं. त्यामुळं मिस्त्री म्हणलं आज आपण कुंभी घालून घेऊया. दोन तीन खोल्यातला कोबा कोबा झालाय. तुम्ही दाखवला कोबा त्या खोलीतला, स्वयंपाक खोलीतला?
होय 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 होय.
आता काम बंद पडतंय, काम बंद पडतंय म्हणून.
हा कशाला पडतंय काम?
हे काय इकडं कोण आले बघितलं.
येऊ द्या, काय काम कसं बंद पडतं का? वरण वरून पाडते ती का माणसं? काम पण पडायचं असतं म्हणजे मागंदीच पडलं असतं. आता हे सारं झालं, पत्र झाकलं, आता पण पडतं काय? आता फक्त कुंभी राहिली आणि प्लॅस्टर राहिला. या कोबा केलाय, फरशी राहिली तर चालेल. आता बाहेरच्या कट्यावर कधी करायचा कोबा?
आता पैसाच नाही तर काय करती या? अहं, पैसाच नाही म्हणून नुसतं बोलणं मोठं आहे वे. लक्षण खोट बोलणं मोठं लक्षण
आमच्या कट्यावर कशाला पाय सोडून बसलीस तू आज?
माझ्या कट्ट्यावर बसत होता. हा, कट्ट्यावर बसत होता.
लई बसू नका बसू नका म्हणत होतीस ना.
रात्री गेला तिकडे बसायचं, कट्टा पुसत बसली माझा.
हा
आ?
पुसत बसली बरं, गेले की इकडंच आम्ही.
आ, मग गेम कुठे गेला तर मग पुसली, मग काय उपकार केला काय माझ्यावर?
हा उपकार केला काय म्हणजे?
आ?
तुला का तुझा तुझ्या उपकार करायचा आमचा काय संबंध आहे?
तुला काय घेणं देणं?
हा हा
मी कुठे बसेल? हा, इथं येऊन बसेल का तुझ्या बापाचा आहे काय? हं.
किती काय कोणाला
बघितलं का? करायला प्रत्येक कामाला आडवं यायचा आणि मी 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 माझं माझं म्हणाय कसं येतं या? बसलीच लगे गार सावली आमच्या पत्र्याच्या बसलीच आता.
माझंच आहे सगळं. हा मग काय,
हा मिस्त्रीला तणून तणून झालं, आता आता बसलीच आमच्या सावलीला इथं. अगं तुझं आम्ही टाक चालू देत नाही.
अगं मी मी हाय म्हणून हाय सगळं.
हा, तू हाय म्हणून बांधकाम झालं, नाही तर आमचं बांधकाम होत तुम्ही आहे का नाही?
नाही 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 नाही
आता झाल्यावर केल्यावर तसं म्हणणारच की तू बसायला लागल आता घरात नाही.
मग काय,
चांगलं झालं का आता मग गोड बोलणारच की.
मिस्त्री कचाकच वर ना आपटाके पत्र फुटू द्या खाली.
हा
हा कशावर कशाने पेडू द्या. अरे खोबडा एखादी मारा कोण आहे वर कोण क्या कॅच धरतोय.
काळू बाळू
फेका
काळू बाळू तर निकाल मी झाला.
फेका फेका.
लावा तो बडावर गाडा या करती. काळू बाळूला उन्हात भारी वाटत असेल, मजा येत असेल का नाही?
मग मजा वाटते या.
हा
मग काय तर वरण बर्फाचा गोळा पडते या.
ते मसरत शाळेत उभा राहून पण मी आधी मसर पाणी पाच.
तू सांगणार आहे कोण? आम्ही पाणी पाण्यात राहू दे आमची.
मग काय मसर मारते का माझे?
माझी मग जा ना, तुला एवढी किवाई ना, जा ना मग.
नाही नाही मी का बरं करू?
पाच पाणी मालकी नाही.
ए मी मालकी नाही आजपासून, मालकी नाही मी. हा हा त्या घराची मालकी नाही आजपासून.
आजपासून मालकी नाही आईच्या घरात बसायला. हा
सगळा रुबाब आपला, सगळं तुम्ही काम तुम्ही ह्याचा पैसा रोजगार आहे, माझा रोजगार आहे.
हा रुबाब आहे बघितला का भाऊचा रुबाब? आता रुबाब गाजवायला लागली भाऊजा आता आईच्या ह्याच्यावर.
हा.
आईच्या बाजूला बाळातून व्हायचं म्हणते ती काय खोट आहे मी?
नाही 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 नाही
सगळं आता करून धरून झालं, आता झाली ही मालकीन. मला जा माटणीत काढती बस पाणी पाजन काय करन.
मालकी नाही करायची मालकी. तुला काय राहिले मग?
उभा राहील मी, नाही तर झोपी का उन्हात.
अगं झोप की झोप.
मला काय काम आहे बे?
नाही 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 कामच नाही तुला काय काम आहे?
मला कामच नाही. हा मला आता झोपाळा.
तुला नवऱ्याला लावलं कामाला, स्वतः मोबाईल कॅमेरा धरून बसलीस.
आता ही मध्ये पत्र कशा काय टाकलाय? अग
गिळायला घातलं असलं गिळलं असेल आता. भांड्याची पाट्या तशा झाली बिनधास्त आता बाय बसते बघा.
बसू दे की. ही पत्र त्यासाठी ठोकलंय माझ्यासाठी. झोपाळा बांधायचा आहे मला, हलवा एक रोजगार लावायचा आहे.
एक कशाला चार लाव की चार लाव.
मग काय चार लावायचं, बंदच पडला नाही पाहिजे झोपाळा.
थोडं कमावते बे तू, तू पैसे थोडं कमावते काय?
हा मग मी लय कमवते पैसा.
हा नाही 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 तू जाहिराती केलेलं बाप ढिगाण बाय तुला.
मग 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 करतेस मी जाहिरातीन.
मग
दिवस आहे निम्मे
मग
तुझ्यागत काय बसून खाते काय?
निम्मे निम्मे वरून घेऊया सगळ्यांना खुश घ्या.
नाही नाही माझ्यासारखं बसून खाली देवी ग,
मग बसूनच खातेस की तू.
बसूनच खाते.
आईचा आमच्या जीवाव आमचा बाजार आणलेला.
पण मी हाय म्हणून मी हाय. नाही मेली असते,
हा मग मेलीच असते.
काय होत
मेली असते दिवसात सुधाड्याला.
हा रातची बी नाही दिवसात गेली असतीस.
हा, सुधाड्याला गेली असते दिवसात.
हा, दिवसात गेली असतीस ग.
तू हाय म्हणून तर हाय ग, नाहीतर गेली असती ग पण मी
बोलती थोबाड उचलून स्वतः मांडी घालून बसली सावलीला. मला हे कर ते कर. हिला काय वाटतं फौजदारी नाही ही? माझं मला कळतंय की आज पतूर मी केलंय की मला काय करायचं कळत नाही. हा काल एवढी आपदा उठली तर त्यातनं केलंच की आम्ही. हा आज तर काय आज एकच मिस्त्री आहे इथं.
मला ज्ञान शिकवायला लागलीस आणि स्वतः खातीच बचकन शान.
एक मिस्त्री म्हणून तर तू इटा देते ना गं मिस्त्रीच्या हाताखाली आहे का नाही?
वय मी देणारच आता माल.
नाही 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 देते ना का?
ही मालाचा ढिगारा भिजू घातलाय तर माल द्यायचाच आहे की. कोण काय गावातली माणसं यायची का द्यायला? हा
नाही नाही, माल कोणी कालवला?
माल मिस्त्रीने करवला.
मला वाटलं तो कालवला काय.
हा मला अगं मला नाही केलं तर स्वतःला शिर्या घ्यायच नाही तुझ्यागत का नाही.
नाही नाही अगं नाही नाही, घेऊन बघते काय की मग, घेऊन बघते काय की मग.
सगळं मॅच केलं. आता हे घर तो बांधलंच ना, आता हे बी म्हणशील मॅच बांधलं.
नाही नाही, घेऊन बघते काय.
हा घेऊन बघते का मला येत नाही तुझ्यासारखं खोटं लबाड बोलाय.
ए म्या बांधलं नाही, ए म्या कशाला हात लावला नाही.
वाटू खाली लागे का पतारी?
या तिघाचा निकाल झाला, तिघाला बांधलाय, पण आपण ह्याचा मालकी नाही आता.
हा
हा मालकीन आई या. त्याला नुसता हात लाव तर मालकीन झाली. जर ह्याला ना काय करता ह्याला होणारच की, होणारच की तू मालकीन.
हा होणार होणार, डबल मालकी नाही.
ह्याला तर डबल मालकीन होशील. हा डबल मालकीन हाय. बोलायला कुणाला नेट नाही लागत, करायला नेट लागतंय म्हणून अशी नुसती खाऊन पिऊन हे करून बसली या. तब्येत पाळून नुसती माणसाच्या अंगावर नको जाया पुन्हा. छर फिरली आणि एखाद्याशी करते बसती बसती आणि एकाएकीच अंगावर पळती.
चांगलं बांधलं नाही तुम्ही घर.
हा
हे अगं इकडून सगळं इटा तशीच आहे द्या, त्याला सिमेंट नाही, इथं ते कच्चा तशीच आहे द्या.
हा तू कोण सांगणार येईल?
यातनं सिमेंट भरावा, वाळू भरावा, विटा भरावा, त्या असं काय येतं नाही तुम्हाला मिस्त्री.
ती बांधणारच नाही, ती जायचं ती मतनच निघून आता. हा
पायात ठेवू.
हा
बांधायचं नाही तर आता कुमीवरनं टाकून जायचे ते आता. हाय असं आम्ही राहणार आहे उघडं, खिडक्या दरवाजा बसवत नाही.
राम अगं पत्र नसतं टाकलं, मला आनंद होता.
इथे एका बाजूची आणली रे.
आम्हाला आता पत्र झालंय, पाऊस बीस काय लागत नाही आलं तर आता.
नाही लागू दे
तर आम्हाला बरं झालं एवढंच. असं केलं आणि तसं केलं आणि त्यालाच येड्यात काढतीस काय?
मग.
आ तुला शानी करायचं होतंस की मोरा काष्टा घालून मग. आ
मला काय मला काय नाही काय माझं?
मग सांगाय काय नडलंय तुझा?
आ नाही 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 काय मला?
तुझं काय नडलंय तिथं सांगायला?
अगं मालकीने सांगायचं काय करायचं आहे?
आ आमचा असा बदका राहू दे मध्ये मध्ये आणि पाराने डोबळं पाडून ठेवती. तुला काय घेणं देणं आहे?
अगं डोबळा पाण्यात डिशिबेन ढकलून दे, मला आनंदच होय.
हा हा
जेवढं तुझं नुकसान होईल तेवढं पण मला आनंद आहे, ध्यानात ठेव.
हा अगं तू असतानाच कपटी आहेस, त्यामुळे तुला आनंद होईलच.
अगं मी आताच कपटी नाही, पहिल्या या जन्मल्यापासून कपटी आहे.
कपटेच कपटी. हा जलमल्यापासूनच कपटी आहेस तू, कपटीच आहे जलमल्यापासून.
आहे ना,
मला वाटत होतं आजकाल झाली का, पण ही स्वतःच म्हणते जलमल्यापासून. हाय असेल मग, असेल जलमल्यापासूनच कपटी.
जन्मल्यापासून कपटी आहे. मी तुझ्या तुझ्याकडून शिकले कपटा, तुझ्याकडून.
हा हा मी जलमलं तुला आलं होतं शिकवायचं होतं कपटा पण आकार म्हणून.
नाही नाही, तुझ्याकडून शिकली.
हा माझा माझा जरा तरी तुला शिक लागला असं अशी नसतीच केलं का. संसारासाठी, परपंचासाठी, नवऱ्यासाठी झटली असतीच.
अगं बाया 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 बाया, परपंचाची लाडकी.
हा लेकरा बाळासाठी झटली असतीच.
नाही परपंच नाही करते बाबा, उभा राहून तुझ्या बापाने परपंच करत होता का?
दार लावून नेमका ज्या दिवशी ज्या दिवशी काम असतं त्या दिवशी दार लावून बसते, लेकरा सुद्धा घालत नाही.
हा परपंच उभा राहून होतो काय परपंच?
हा उभा राहून होतो काय म्हणजे तुझ्या जगात काय बसाव काय फचकाल घालून,
अगं काय हालत, अगं बाय उभा राहत नाही, बसत नाही, कना
अरे धावणी किती
फचकाल घालून बसाव काय जगात?
कना करत तुला परपंच म्हणते ती. आणि तुझ्या बापाला परपंच करते तू.
होय लय काम करून अंगाचं मस्कट घेऊन दमलेली, अंगावर मुलकाचं लोंबाय लागलं की मस्कट काम करून काम करती लय म्हणून.
आणि लोक दे किती कापून कापून घेते का?
लय परपंच केला बा तुमच्या भाऊजानं.
हा?
तिची चरबीला चरबी उतरून गेली. का करायचं? दवाखाना ऍडमिट करायचं करल आता.